ग्राउंडवरून आलो आणि पोरांचं ठरलं की पार्टीला जायचंय.
तो काय बोलला माहिती आहे, जेवढे येत आहेत ते डायरेक्ट येणार ते. जयेश आणि विचार
आणि ग्राउंडवरून हे बघा, कोणीच कपडे नाही काढलेत अजून, तसेच आहेत.
सर्व झाले लग्नाची पार्टी.
कोणाची पार्टी? दर्पणच्या लग्नाची पार्टी आहे. सो सगळे चाललेत.
नाही, तू एकदा कॉल केला
तर एवढ्या ज्या बाईक दिसतायत या सगळ्या आमच्याच आहेत, म्हणजे आमच्याच आळीच्या आहेत. चला परत एकदा त्याच हॉटेलला आराटीवरती. आणि आराटीवरती त्या दिवशी पण आम्ही खाऊन गेलो आणि आज परत दर्पणच्या लग्नाची पार्टी आहे. सो एवढी पोरं आलेत, पोरं म्हणजे ही सगळी ग्राउंडवरनच इकडे आलो आहेत आम्ही लोक. मी एकटा फक्त चेंज करून आलोय का तर मी जस्ट घरी गेलो, आंघोळ केली, लगेच आलो. आणि हे सगळे ग्राउंडवरूनच आले. तर दर्पणच्या लग्नाची पार्टी मजा आहे. चला बघूया आता काय काय ऑर्डर करतायत पोरं. आणि मग समज आमचे चिवडा गल्लीचे अध्यक्ष साळवी साहेब, साळवी साहेब बघतायत मेन्यू कार्ड काय ऑर्डर करायचं ते.
त्यांच्यावर पार्टी बाकी आहे, त्यांच्यावर पार्टी बाकी आहे. आता तेव्हा ते चेक करून घेता येईल.
त्यांची कसली पार्टी? त्यांची कसली पार्टी?
त्यांची अॅनिव्हर्सरीची पार्टी बाकी आहे.
अॅनिव्हर्सरीची पार्टी आहे का? Okay okay.
उद्या नाही तर परवा भेटून जाईल. त्याचा पण आम्ही व्हिडिओ, त्याचा पण आम्ही ब्लॉग बनवू, तुम्हाला दाखवू कसे आम्ही कसे काय काय करतो.
उद्या
आणि आमच्या आता रोज टुर्नामेंट आहे, तर तुम्ही आमचे ब्लॉग बघतच जा.
तर धन्यवाद रोहन साहेब, तुम्ही दोन शब्द बोलल्याबद्दल आमच्या ब्लॉगमध्ये. आणि सध्या चला रोहन साहेब, काय ऑर्डर काय आज? तेजस साळवी, ओके, साळवी साहेब ऑर्डर देत आहेत.
बंजारा कबाब.
बंजारा कबाब. हे नवीन काहीतरी
नवीन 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 काहीतरी आहे.
अरेबिक तंदुरी आणि बंजारा कबाब हे स्टार्टरसाठी आहे. म्हणजे तुम्ही विचार करा मेन कोर्स काय असेल. आणि हे पहिल्यांदाच म्हणजे आपल्या चॅनलवरती नवीन काहीतरी बघायला मिळणार आहे, बंजारा कबाब आणि अरेबिक तंदुरी.
स्पेशल आहे, स्पेशल स्पेशल स्पेशल.
असं काही स्पेशल ऑर्डर केलंय साळवी साहेबांनी. तर असेच कंटिन्यू राहा, आम्ही काही ना काहीतरी दाखवत राहू, कसे काय मेन कोर्स आहे, काय स्टार्टर आहे, सगळं तुम्हाला दाखवतो. ओके. आणि आमचे नितीन नाही, नितीनचा भाऊ नयन, हे नयन साबळे साहेब म्हणजे निगडीचे, म्हणजे हे पिनूचे नाही, हा पिनूच्या वर्गातला नाही, हा रोहनच्या वर्गातला, ह्याचा छोटा भाऊ पिनूच्या वर्गातला आहे. असे हे सगळे आमचेच मित्र परिवार आहे. आणि सागर साहेब आलेत, आंबेकर साहेब. आपल्याला जायचंय तिकडे परत एकदा पेट्रोल टाकायला, पेट्रोल टाकायचं आहे. तर पिनू कुठे आहे बघा. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आंबेकर साहेब आमच्या चिवडा गल्लीचे अध्यक्ष हे व्हेजिटेरियन आहेत आणि त्यांना व्हेज पाहिजे. तर तुम्ही काय ऑर्डर करताय व्हेज?
सध्या बघतायत ते काय आहे व्हेज यांच्याकडे स्पेशल. आणि आंबेकर साहेब माहिती नाही ते व्हेजिटेरियन का झालेत व्हेज, त्यांना आपण विचारू का ते व्हेजिटेरियन म्हणजे कन्वर्ट झाले. पहिले ते खायचे, आता का व्हेज खातात माहिती नाही, बघू. तर एकच आपल्याकडे व्हेज खातात माणूस आणि दुसरे कोण आहेत की नाही माहिती. साल्वी आपल्या ब्लॉगमध्ये आलेले आहेत. पिनू साल्वी सध्या मेहनत घेत आहेत. आज टुर्नामेंट आहे. पिनूने टोपी मस्त घातले, बघूया कोणाची टोपी आहे ती, कशी वाटते टोपी? चांगली आहे, असू दे, घालू द्या घालू द्या, नंतर बघू आपण, आता नाही. आणि तात्या आमचे ज्यांच्याकडे आमच्या खाजनाची चावी आहे, आपण तात्यासोबत पण आपण व्हिडिओ बनवू. तुम्हाला स्पेशल खेकडा म्हणजे पगोळ्यांना जाऊ आम्ही खाजनात, तेव्हा तात्या असेल आमच्या व्हिडिओमध्ये. तात्या असेल की नाही? हो, सागर साहेब आणि आंबेकर आमचे सेक्रेटरी, त्यांनी एक स्पेशल रिक्वेस्ट केली आहे की खाडीवरती पगोल्यांवरती एक ब्लॉग बनव म्हणून. सागर साहेब काय बोलताय? बनव ना? ओके. एक हो, तात्या येणारच आहेत. हो, आणि सागर साहेब एक काळचे खाजनातले स्पेशालिस्ट होते, ते सुद्धा, त्यांना सुद्धा आवड होती, ते पण त्यांच्याकडे पण चावी होती आमच्या उघडीची, आता ती ट्रान्सफर झाली तात्याकडे. बॉडी खूप थकलेली आहे म्हणून लोकांना म्हणजे आमच्या मुलांना खूप भूक लागले, तर टाइमपास येत नाही आहे. सो टाइमपास वेट करतोय. आमचे रसाळ साहेब चिडलेत, टाइमपास मागव, टाइमपास येऊ दे बाई. बघू टाइमपास कधी येतोय. <coughs> टाइमपास आणत चायनीजला आलो आणि टाइमपास बघा काय खातोय.
दिवसभर खेळून खेळून भूक लागली.
साहेबांचं आलेली आहे ऑर्डर मंचाव सूप, त्याच्यावर पण तुटून पडलेत पोरं. <laughs> हे खाऊ द्या रे त्याला. तर काही लवकर येत नाही वाटतंय, भरपूर भूक लागले पोरांना, ऑर्डर नाही येत लवकर असं वाटतंय आम्हाला. बघा पिनूने चटणी बघा कशी खाल्ला नाही, म्हणजे विचार करा पिनूची काय भूक लागली असेल पिनूला. पण आलेले आहेत, सगळं काही आलेलं आहे, पोरं मजा करतायत, बस असंच एन्जॉय झालं पाहिजे. अशीच एकी असायला हवी तरच एवढी मजा येईल, नाहीतर एकी
ऑनली चिवडा गल्ले बस.
ही फक्त चिवडा गल्ली आहे, एकी आहे म्हणून एवढ्या गोष्टी करू शकतात, नाहीतर काहीच फायदा नाही. चला, पिनूने एक स्पेशल रिक्वेस्ट केली होती एक टाइमपास दे म्हणून, तर ह्याने दिलं स्पेशल टाइमपास. बघा कसे खातायत बघा पोरं, बघा तुटून पडलेत त्याच्यावरती, ऐकत नाही. असं टाइमपास कधी कोणी खाल्लाय का विचार मला प्लीज कमेंट करा ब्लॉगमध्ये, कारण भूक लागले, सगळे दमलेत, त्यामुळे असं खातायत, नाही तर कोण खाऊ नाही शकत. मोस्टली पिनू. अरे मला तरी खाऊ दे. <laughs> चला 2 सेकंद म्हणजे ही व्हिडिओ 32 सेकंदची झाली फक्त, आणि 32 सेकंद मध्ये संपला.
आणि जेव्हा तरी पाठवले हो. कुठला जेव्हा नाही.
नंतर ती आली ती तुझी हाय होती खतरनाक हाय होती.
ती मस्त पकडली एकदम. ती ती ऑस्ट्रेलियन टाईप पकडलीस ना, तेव्हा ती बसली. ती पण उडाली, ती पण उडली असती.
नाही, मी असा कधीच नाही पकडत कॅच. ही धावते होती, मग ती धावते अशी आली ती, मी धावत गेलो ना.
ती पहिली अशीच पकडली. कशी पकडली
मी कॅच अशीच पकडतो.
तू? अशी नाही पकडत, तू काही अशी पकडतच नाही.
सध्या हे डिस्कशन मॅचचं चाललंय. मॅचमध्ये कॅच आमचे काय झालं, मॅचचं सगळं पूर्ण ओव्हरऑल डिस्कशन चालू आहे.
एवढ्यापर्यंत येतो जेव्हा वरणात असेल ती पण माझी अशीच येते कॅच. माझा हा हात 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 असा कधी येणारच नाही अजिबात.
मी पण नाही असं पकडत, मी अशी पकडतो काय.
माझा हा हात
सगळ्यात सेफ अशी कॅच असते, सगळ्यात सेफ कॅच.
ए नाही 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 भाई, कॅच ही कॅच येते तू
एक भाई समोर त्याची अशी कशी करशील तू?
काय ही कॅच तुला अशीच पकडायची आहे.
ही थोडी अशी येणार, अशीच पकडणार.
हा कॅच अशी नाही पकडू शकत.
कशा पकडू शकतात?
हा, हा, अशीच पकडणार.
समोरची कॅच अशी काय अशी पकडशील?
मग ती जी आली ना समोरची कॅच,
समोरची कॅच आहे ना, एक पाऊल पुढे जाऊन अशीच पकडतात कॅच.
समोरची कॅच अशी
ती जी आली ना धावते
मग अशीच करतोय मी.
ही अशी आहे, वरची अशी.
ती बाहेरची कॅच.
पण ही सगळ्यात सेफ कॅच असते की नाही? ही भेटतेच ना मग.
ही कसली शेप आहे, ही कसली शेप आहे?
मग
ही अशी पकडलीस ना ते पुढे जाईल उडाली
नाही
अरे ही
तर.
नाही, इथं नाही,
ना अशी वरची वरची बोलतोय मी.
वरची आहे अशी.
ही सगळ्यात सेफ कॅच ना एकदम.
भाई तो बाहेर पण जातो बाउंड्रीच्या कधी कधी
आणि ही समोरची कॅच, अरे ही कॅच
नाही जात बॉल, उडत नाही.
बाउंड्रीवरची.
पण सोपी आहे, ही कॅच पण सोपी आहे,
अरे ह्याच्यात बसली ना
अरे बॉल आहे ना, बॉल
पण ती उडते.
एकदा की उडत नाही बॉल.
ही कॅच आहे ना बघ, उडाली ना तर अशी उडते, अशी उडते, अशी सरळ.
बाउंड्रीवरती जातो ना बघ सर्वांना काय घेतो ना. हा बॉल असा जर ठेवलास ना तू, तो ज्या बॉल असा येतो कॅचला हा हात असा पाहिजे. असा असं तू लागले तर इकडे पडणार, असा असेल तर इथं लागून इकडेच जाणार, कारण बॉल हा ह्याच्यावर ना उडतो.
भाऊला काहीतरी बोलायचं आहे बघा, भाऊला काहीतरी बोलायचं आहे.
बॉल ह्याच्यावर उडतो.
नॉर्मल कॅचला पण ह्याच्यावर
माझा हा इथून गेला, इथून इथून गेला, कसा गेला काय माहिती नाही.
तुझ्या बाहेर उठलं होते हाताला.
मी गेलो धावत धावत हात असा झाला ना, इथून खासकन गेले.
त्याला का खेळतात 11 मध्ये मला कळत नाही.
उद्या तो अंपायरच आहे दिवसभर.
त्यानंच 15 रन मारला, त्यानंच 15 रन मारला.
नंतर ती आली मला ही कॅच आपण नाही सोडत. हे आपल्या किती पण आपल्याला उंच किती पण येऊ दे, आपल्याला
उद्या दिवसभर पुरा अंपायर आहे तो.
प्रॉपर जज झाली.
मला किती पण उंच येऊ दे कॅच.
चलो चला, आमचे बिल्डर सुद्धा आलेत आणि गणू शेठ सुद्धा आलेत.
इथे बस आहे का नाही कोणतरी एक प्लेट तिकडे जाऊ दे.
हस हस. तर ह्यांचं स्पेशल काय आहे?
काय आम्हाला काय माहिती.
हे काय?
Kolhapuri,
Chicken Kolhapuri, chicken Kolhapuri special. आणि साळवी साहेबांच्या पुढ्यात काहीतरी आलंय. काय आहे? काय बोलताय?
ठीक आहे, चिकन कोल्हापुरीच आहे, हाफ आहे, खावा तुम्ही.
chicken Kolhapuri, original chicken Kolhapuri मिरची.
chicken Kolhapuri order केलंय. अरे शपथ, ओरिजिनल आहे आणि स्पेशल असं डिश. साळवी साहेबांनी ऑर्डर तर मस्त केली एकदम, चिकन कोल्हापुरी स्पेशल असं.
अरे माझा नाव आहे, माझं नाव नको लग्नवाल्यांचं घे.
किती आहे?
याने लग्नाचे ड्रेस याचा घे.
म्हणजे साळवी साहेबांनी ऑर्डर केले, बट पार्टी ही दर्पण रसाळ यांची आहे, लग्नाची पार्टी आहे.
ऑर्डर बोललो.
आम्ही पार्टीला आलो आहे. असंच बघा काय काय ऑर्डर केले.
किती कुणा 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 किती किती जणांना करायच्या?
तंदुरी चिकन, तंदुरी इकडे आहे,
पाच पाच जणांचा हा, 5 जणांचा, तो 5 जणांचा.
मग ठीक आहे,
एकदम क्लास आहे.
या माझं
कोल्हापुरी चिकन कोल्हापुरी पण खाऊन झाले, सगळं संपलंय. एवढी भूक लागले पोरांना,
सकाळपासून उपाशी आहे, सांग ना.
सकाळपासून उपाशी आहेत. तर आता ताव मारलेला आहे सगळ्या याच्यावरती.
काय काय?
अजून परत नवीन ऑर्डर चालले.
Veg fried rice, non veg fried rice मागवतोय, pure
आणि पिनू बघा तिकडे काय तुडसतोय एकदम. पिनू तर ऐकत नाही.
chicken fried rice pure एकदम.
व्हिडिओ बनवतो म्हणून मला हे अलाव केलंय ह्या लोकांना, म्हणजे खायला, नाही तर असं कोणाला अलाव नाहीये, पिनू देत नाही.
तेच करतो, 140
साहेबांनी एक नवीन ऑर्डर परत दिली, कारण आम्हाला कोल्हापुरी झालं. आता जाधव साहेब, काय ऑर्डर दिली?
8x16 chicken fried rice.
8x16 chicken fry rice. Oh, 8x6 8x16 chicken fry rice येणार आहे परत.
8 फुल झाले, 16 हाफ करणार.
बघूया. हा, ओके. तर असे लोक तर सगळीकडचे आले. कॅप्टन साहेब आपले बघतायत ऑर्डरचं काय झालंय. सूप दे. चलो बाय, चलो. सगळा संपलाय. एकच आहे बघ. सगळ्यांना दाबून दाबून, सगळे दाबून जेवले की नाही? कंठ विनोद, जेवलास की नाही? जेवला की नाही?
एकदम मजेत मजेत.
बोल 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 बोल. नाही,
मस्त, एकदम छान.
जेवलास की नाही? फुल पोटभर जेवले. चला आता.